हॅलो.
Hi.
आणि तुम्ही आहात आमच्या बरोबर ठरलं तर मगच्या सेटवर विमल, अश्विन आणि अस्मिता असे आम्ही तिघं हे काहीतरी नवीन आमच्याकडे आलेलं आहे, त्याची टेस्ट करणार आहोत.
आणि अश्विन.
याच्यावर लिहिलंय chilli guava cream.
chilli guava Cream.
Cream.
तिन्ही गोष्टी
आता आम्ही ह्याच्याशी रिलेट करू शकतो, कारण सध्या आम्ही खूप पेरू चोर गँग अशी फेमस आहे आमची इंस्टाग्रामवर, त्यामुळे आम्हाला हे आवडेल.
Yes.
आवडेल आवडेल आवडेल.
हां, हाय.
तर आम्ही टेस्ट करून बघतो.
येस येस, चला.
करू?
Yes yes yes.
Cut.
हां, लिहिलंय.
अगं बाई, याचा
हे
आमच्या गावात काय?
कलर क्रिसमसचा, क्रिसमसचा कलर आहे पण
ग्वावा आहे ना म्हणून.
हो,
हा रेड. आणि घ्या ना एक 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 उचला.
पिंक.
पाकिस्तानमधनं आणल्यासारखे वाटतात बिस्किट.
अरे यार, असं बोलू नको.
Shut up.
ओके, मला हा ठीक आहे. म्हणजे हे
वन.
Smell तरी ग्वावाच आहे मस्त.
हा, म्हणजे हे प्रॉपर तसं आहे की पेरूचं बाहेरचं हिरवं
हा, तेच.
हिरवं आणि आतमधल्या बिया.
आणि आता हा पिंक.
हा, क्रीम.
क्रीम. क्रीम. चिलीचं टेस्ट
चला,
चला, चिअर्स.
होते.
1, 2,
2.
2 3.
3.
हा.
हम्म.
ठीक आहे, काहीतरी वेगळंच लागतंय पण म्हणजे काहीतरी भन्नाट आहे, काहीतरी वेगळंच आहे.
चटपटीत आहे. हा.
म्हणजे ना बिस्किट लागत आहे ना पेरू लागत आहे.
हा.
अरे पण मला आवडलं.
हा, आहे छान.
मध्येच
गोड तिखट असं मिक्स आहे, चटपटीत आहे.
मध्येच
ठीक आहे, पण का हसताय तुम्ही?
हा, म्हणजे जेव्हा आपण आम्हाला आवडलंय.
अरे आम्हाला आवडलं.
मध्येच ती पापडी खाल्ल्यासारखं वाटतं.
हे खा रे. जर म्हणजे हे खरं असेल तर मला भीती वाटायला लागली हं. खरं असेल बिस्किट असं मिळत तर प्लीज खा, चांगलं आहे की.
चांगलं आहे.
नक्कीच हे बिस्किट कुठेच नाही मिळत, मी शोधून काढलंय गोरेगावमध्ये,
काय सांगताय,
अच्छा.
कुठेच मिळत नाही.
हे चांगलं आहे पण मध्येच
अरे हो, चांगलं आहे बिस्किट.
आवडलं तुम्हाला?
त्याची टेस्ट ना, ती पापडी असते ना अशी फरसाणमध्ये पण पापडी असते.
हा, शेवटला आफ्टर टेस्ट तशी वाटते.
हा, हे नुसतं असं हे खाल्लं ना असं वाटेल पापडी खातोय आपण ती फरसाण मधली.
हा, खाऊन
पण
हम्म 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 हम्म.
झाल्यावरती बघ.
मोनिकाचे एक्सप्रेशन पहिले वेगळे झाले.
<laughs>
नाही, पण
नुसते नुसते हे खा, असं वाटलं तू काहीतरी फ्राईड पापडी खाते.
हम्म.
हा फ्राईड पापडी टाइप्स आहे हे.
हम्म हम्म.
हा, पण ग्वावा आहे त्याच्यामध्ये एक
छान आहे पण मला आवडलं.
हा, ते लागतंय.
आफ्टर.
नाही पण नुसते पापडी खाशील ना असं वाटेल गोवाशी काही संबंध नाहीये. मधलं क्रीम खाल्लं तर कळतं की हा याच्यात गोवा आहे.
तर हा गोवाचं टेस्ट आहे.
<laughs>
छान आहे.
छान.
तुम्हाला जे हा छान आहे, छान आहे, खा करायचं मिळालं तर खा.
छान आहे, छान आहे.
नेक्स्ट टाइम वेगळं काहीतरी.
Okay, done done.
Yes yes yes, definitely. Thank you.